बातमी आहे प्रकाश महाजन यांच्या संदर्भात. प्रकाश महाजनांनी मनसे प्रवक्ते पदाचा राजीनामा दिला आहे का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. पक्षाच्या शिबिरामध्ये न बोलावल्यानं प्रकाश महाजन नाराज आहेत. तर माझ्या घरी अंधार आहे, मनसेच्या घरी दिवाळी असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय.
एवढं जर माणूस तळमळीनं काम करतो तर तुम्ही त्याला सन्मान देऊ शकत नाही पक्ष. बोलण्याच्या सारख्या खूप गोष्टी पण मला नाही बोलायचं त्या. मी तुम्हाला काय म्हणलं, हे समजून घ्यायला पाहिजे होतं. 8 पैकी 7 प्रवक्ते शिबिरात आहेत, तुम्ही माझ्यासाठीच निष्कर्ष लावला.
महाराष्ट्र कोणी कोण आहे? raj thackeray दोषी होत आहे की अजून कोणी आहे?
मी काय म्हणलं, माझा राग कुणावरच नाही, माझा राग पांडुरंगावर सुद्धा नाही, माझा राग माझ्या नशिबावर. आणि एक लक्षात घ्या, ज्यावेळेस नशिबाची आपली लढाई असते त्यावेळेस आपली हार निश्चित आहे.
कुठल्याही आपली भूमिका जी असते ना, पक्षाच्या आधी जाऊन भूमिका मांडायची असते. आणि मला बाळा नांदगावकर म्हणून माझा नेता हाच माझा विचार असतो, माझा नेता हीच माझी इच्छा असते आणि माझा नेता हेच माझे धोरण असतं. त्यामुळे मला वैयक्तिक मत नसतं, वैयक्तिक मतावरती मी बोलू शकत नाही काय, परंतु ते आमचे सहकारी आहेत. मी त्यांच्याशी आता बोलणार आणि आता ते मला कळलं आता त्या त्यांच्याशी आता मी बोलणार.